हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी गावडे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे Story of the passion. आपण ऐकत आहोत भेट तुझी माझी भाग 4.
अनुरागने परिणीतीला पेनकिलर आणि गोळी दिली.
तिच्या डोक्यावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवत बसला होता तो. तरी तिचा ताप उतरत नव्हता. ती तापाने फणफणली होती. तिला आता खूप थंडी वाजत होती, कण्हत होती. जखम पण खूप दुखत होती. तिचं कळवळणं, तिला होणारा त्रास त्याला बघवत नव्हता. त्याच्या हातात जर असतं तर त्याने कधीच हॉस्पिटलला पळवलं असतं, पण नाईलाज होता. हे बघ परिणीती, थोडा संकोच वाटेल तुला, पण हे करणं गरजेचं आहे. प्लीज ऐक माझं. आणि तसंही अंधार आहे, काहीच दिसणार नाही. मी हलकंच हाताने तुझं शरीर थंड पाण्याने पुसून घेतो, म्हणजे तुझा ताप लवकर उतरेल. तुला चालेल का? अनुराग खूप अवघडच विचारतो. त्यालाही ते योग्य वाटत नव्हतं. बरोबर होतं ना त्याचं, पण असं कोणत्याही स्त्रीला हात लावणं म्हणजे बरोबर नाही ना. पण काय करणार, तो एक डॉक्टरी पेशामध्ये होता आणि आपल्या रुग्णाला वाचवणे हे त्याचे प्रथम कर्तव्य होते. आणि परिस्थितीच अशी होती की त्याचाही नाईलाज होता. परिणीतीने ही विचार केला, जर इथून घरी जायचं असेल तर मला बरं होणं गरजेचं आहे. त्यामुळे तिने अनुरागला संमती दिली. अनुरागचा तिला आदरही वाटला. तो अशी तिची काळजी घेतोय आणि इतक्या अवघडलेपणाने तिला विचारतोय. दुसरा कोणी असता तर विचार न विचारता परिस्थितीचा गैरफायदा उठवला असता, किंवा मला इतकं बोलली, कशाला मदत करू, भरला ताप तर भरू दे, मेली तर मरू दे, असा विचार केला असता. अनुरागने हळूहळू थंड पाण्याने अंग पुसून घेतलं. पाणी लागताच सरकन तिच्या अंगावर काटा आला. ती थंडीने कुडकुडली. हो हो, झालं, थोडी थंडी वाजेल, अनुराग तिला समजावतो. अनुरागने त्याच्या बॅगेतील जॅकेट काढलं आणि तिच्या अंगावर घातलं. बराच वेळ तिच्या डोक्यावर थंड पाण्याच्या पट्ट्या तो ठेवत बसला होता. तिला झोप लागली होती. मग अनुराग बाहेर आला. त्याने आजूबाजूच्या परिस्थितीचा अंदाज घेतला. तो काही खायला भेटतं का हे बघू लागला. जवळपास काहीच नव्हतं आणि दूर शोधायला तरी कसं जाणार तिला असं एकटं टाकून? पण खायला तर हवं होतं ना. त्याला एक आयडिया आली. त्याने एका दगडाने झाडावर निशाण बनवत पुढे गेला. थोडे पुढे गेल्यावर त्याला चिक्कूचे झाड दिसले. त्याने काही पिकलेले चिक्कू बॅगेत टाकले. मग थोडे पुढे गेल्यावर पेरूचे झाड दिसले. शेजारी फणसाचे झाड होतेच. त्याने थोडे पेरू आणि दोन मोठे फणस घेतले. आता त्याला पाण्याची गरज होती, पण पाणी कुठे आता भेटणार?
पण त्याचं नशीब इतकं चांगलं होतं की तिथे बाजूला त्याला एक छोटासा झरा दिसला. एकदम कमी पाणी होतं. अनुरागने एक आंब्याचं पान घेतलं आणि त्याच्या सहाय्याने त्याने बॉटलमध्ये भरलं. मग पुन्हा तो तिकडे जायला निघाला. त्याने येताना प्रत्येक झाडावर निशाण बनवलं होतं. तेच निशाण त्याला आता गुहेकडे जायला मदत करणार होतं. परिणीतीला जाग आली, तीही कसल्याशा आवाजाने. ती दचकून उठली. मोबाईलचा टॉर्च पेटवला आणि इकडे तिकडे बघितलं. अनुराग कुठेच नव्हता. ती घाबरली. मगाशी इतकी थंडी वाजत होती, पण आता तिला घाम घाम फुटला होता. अनुराग, अनुराग, कुठे आहात तुम्ही? ती अनुरागला हाका मारू लागली, पण काही रिस्पॉन्स आला नाही. तिने कसाबसा उठण्याचा प्रयत्न केला आणि हळूहळू बाहेर गेली. तिला जंगल खूप घनदाट दिसत होतं. तिने पहिल्यांदाच बाहेर येऊन बघितलं होतं, कारण ती आल्यापासून बाहेर पडलीच नव्हती. बाहेर पण अनुराग नव्हता. आता चांगलीच धडकी भरली होती तिला. भीतीने तिने एक आवंढा गिळला. तिला थांबण्याची अजिबात शक्ती नव्हती. अनुराग, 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 ती हाका मारत पुढे जाऊ लागली. तिच्या पायाला एक काटा सरकन ओरबडला. तो काटा इतका खोलवर ओरबडला की रक्त येऊ लागलं. घ्या, आधीच होतं थोडं, त्यात आणखी पडलं घोडं. या आधी तो गोळी लागल्याचा घाव, मग ताप आणि आता ही पायाला जखम. तिला चालता येत नव्हतं. तशीच पाय ओढत ओढत पुढे जाऊ लागली. अनुराग गुहेकडे येतो, आतमध्ये जातो. परिणीती, परिणीती, तो आवाज देतो, पण काहीच रिस्पॉन्स येत नाही. तो मोबाईलचा टॉर्च मारून बघतो आणि त्याला परिणीती कुठेच दिसत नाही. त्याला आता धडकीच भरते. हातातील फणस तसेच धाडकन खाली पडतात. दरदरून घाम फुटतो. तो तसाच लटपटत्या पायाने बाहेर पळत जातो. नाही म्हटलं तरी या 2 दिवसात अनुरागला तिचा लळा लागला होता. थोडासा सॉफ्ट कॉर्नर निर्माण झाला होता. परिणीती, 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 तो तिला शोधत होता. बापरे, कुठे गेली असेल ही मुलगी? तिला काही झालं नसेल ना? का का मी तिला एकटं सोडून गेलो? एक पाय जोरात झाडाला मारत केसांवर हात फिरवत तो म्हणाला. तो थोडा पुढे जातो तर त्याला तिथे रक्ताचे थेंब पडलेले दिसले. ते रक्त बघून तर त्याच्या काळजाचा ठोकाच चुकला. आता त्याचा चेहरा पांढरा फट्ट पडला होता. रक्त कोणाचं? कदाचित परिणीतीचं नसेल. एखाद्या जनावराने तर तिला खाल्लं तर नसेल. त्याचे पुढचे शब्द तोंडातच राहिले. तो त्या रक्ताच्या दिशेने रक्त दिसेल तिकडे जातो. तेव्हा थोडं पुढे गेल्यावर त्याला परिणीती लंगडत लंगडत जात असताना दिसली. परिणीती, तो जोरात ओरडतो. पायाला लागल्यामुळे आणि तब्येत ठीक नसल्यामुळे ती फारसं लांब गेली नव्हती. अनुराग, तुम्ही? ती पण खुश होऊन जोरात ओरडते. काळोख्या रात्री जणू एखादा प्रकाश दिसावा, भर उन्हात अचानक सावली यावी, धगधगत्या आगीत थंड पाणी पडावं असे त्याला बघितल्यावर तिला वाटलं. आनंदाने तिचे डोळे चमकले आणि अश्रू बाहेर पडू लागले. अनुराग, ती धावतच त्याच्याकडे गेली. अनुराग, कुठे गेला होतात? मी किती घाबरले होते जेव्हा तुम्ही मला दिसला नाहीत. कसले बसले आवाज येत होते. त्याने घाबरून जाग आली. बघितलं तर तुम्ही नव्हता. मला वाटलं तुम्हाला काही झालं तर नाही ना? मग खूप भीती वाटत होती. एकावर एक प्रश्नांचा भडीमार तिने सुरू केला आणि पटकन त्याला घट्ट मिठी मारली. तिने अशी अचानक मिठी मारताच तो गोठून गेला. एक वेगळीच फिलिंग त्याच्या मनात आली, पण लगेच भानावर आला. प्लीज शांत हो, इतकी नको पॅनिक हो, मी आलोय ना. तो तिच्या डोक्यावर हात फिरवत तिला शांत करतो. पण अशी का बाहेर आलीस? इतकी वीक असताना काही झालं असतं तर? मी पण किती घाबरलो तू गुहेत दिसली नाहीस म्हणून, आणि बाहेर शोधत आलो तर तिथे रक्त दिसलं. ते बघून किती घाबरलो माहीत आहे? क्षणभर काय काय आणि कसले कसले विचार येऊन गेले. या रक्ताचा मागोवा घेत घेत मी इथपर्यंत पोहोचलो. रक्तावरून आठवलं, तुला कुठे लागलं तर नाही ना? असं म्हणून तिचे हातपाय बघू लागला तर तिच्या पायाला लागल्याचं दिसलं. बापरे, तुझ्या पायाला तर किती लागलंय, काय बाहेर आलीस? मी आपल्याला काहीतरी खायला आणायला गेलो होतो. अनुराग आज प्रकाशामध्ये त्याला तिथे स्पष्ट बघितलं होतं. रात्रीच्या आगीच्या प्रकाशापेक्षा पण आज स्पष्ट दिसत होता. खूप हँडसम, साधारण 6 फूट उंची, गोरा रंग, क्लीन शेव, बारीक पाणीदार डोळे, डार्क कडा, जिम करून केलेली बॉडी, खूप सुंदर होता. आपली किती काळजी करतो हे बघून तिचं मन भरून येतं. ती त्याच्याकडे एकटक बघत राहते. काय अशी काय बघतेस? अनुराग, काही नाही. ती गडबडते. खरं सांग हा, मलाच बघत होतीस ना? अनुराग, नाही म्हटलं ना. चला, भीती वाटते परी. कोणाची, माझी का? अनुराग मिश्किल हसत म्हणाला. तुम्ही पण ना, जा बाबा. ती चिडते. कसा वाटला आजचा भाग? प्लीज कमेंट आणि लाईक करून नक्की सांगा.